नाशिकच्या गुंतवणुकीला चालना देणाऱ्या निमा इंडेक्सचा शुभारंभ. औद्योगिक विराट औद्योगिक प्रदर्शनाची चार दिवस मेजवानी. विशिष्ट अनुभूती चाखण्याची नाशिककरांना सुवर्ण संधी. मंत्र, तंत्र, यंत्र या त्रिसूत्रीनंतर आय टीचा कुंभ आणि वाईन कॅपिटलचे ओझे पेलणाऱ्या नाशिकची औद्योगिक जातकुळी खऱ्या अर्थाने कात टाकीत असल्याची अनुभूती तब्बल सहा वर्षानंतर नाशिककरांना येणार आहे. गेल्या सहा वर्षाच्या प्रदीर्घ खंडानंतर ठक्कर डोमसारख्या प्रशस्त जागेत आजपासून सुरू झालेल्या निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या भव्य औद्योगिक प्रदर्शनातून नाशिकमधील गुंतवणुकीला चालना मिळणार असल्याने सर्व स्तरावर या प्रदर्शनाला पाठिंबा मिळू लागलाय. नाशिककरांचेच नव्हे तर संपूर्ण देशभरातील उद्योजकांचे या निमा इंडेक्सने लक्ष वेधून घेतलंय. अशा या विराट प्रदर्शनाचा शुभारंभ आज म्हणजे शुक्रवारी सकाळी प्रथितयश दीपक बिल्डरचे संचालक दीपक चंदे यांच्या हस्ते झालाय. यावेळी एकूणच या इव्हेंटविषयी भाष्य करताना दीपक चंदे म्हणाले,
सहा वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेलेसाहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की सहाशेच्या सहाशे स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की एक ते दीड लाख व्हिजिटर इथं अ, भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमांना तुम्ही अ, भेट देऊन त्याचा अ, जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर अ, तुम्ही
तर तुम्ही भाषणामध्ये आय टीचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये याची घोषणाही होणार आहे.
आमचं एप्रिलमध्ये I T हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये I T park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठा वीस लाख फुटाचा आम्ही एक साईनअप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी I T sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत.
सर
एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा I T बरोबर करार होणार आहे तो.
सर आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. नाशिक म मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात का?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या नाशिकला भेटणार आहे.
तसं प्रयत्न करणार?
आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे I M I, Nima आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाही आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं पाच वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ हा नाशिकचा, तर मला असं वाटतं आहे की नाशिकचे हे पाच वर्ष पुढील पन्नास वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात तफा म्हणजे प्रचंड फ बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्थामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन नाशिकचा विकास करून घ्यावा ही मी.
विनंती.
Thank you sir.
या औद्योगिक प्रदर्शनाच्या शुभारंभ सोहळ्याला उपस्थित असलेले एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी म्हणाले,
जैन सर, आपका नासिक में स्वागत है. सर, इस नीमा के लिए आपके कुछ अ, शुभेच्छा या अ, जो बेस्ट ऑफ लक रहता है वो दे सकते हैं सर?
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब छः साल बाद ऑर्गेनाइज किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन टीम, ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लेड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ. और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है. आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है. तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज नासिक में हैं. हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता. तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ. धन्यवाद. एक्टिविटी हम लोग को जैसा मालूम है सात सिटीज़ में हो गया है और हमारा जो ऑपरेटर है इंडिगो, वो अभी कोशिश कर रहे हैं कि कुछ और सिटीज़ को कनेक्ट करें. जैसे कलकत्ता का बहुत क्लोजली चल रहा है, वो शुरू हो जाएगा और कंट्रीज और सिटीज़ में भी चालू हो जाएगा. और अभी वो जितने भी एयरक्राफ्ट हैं फुल जा रहे हैं, वो लोग बहुत हैप्पी हैं. तो अभी वो एयरक्राफ्ट का साइज़ भी बड़ा करने वाले हैं. Now it will be full fledged jet aircraft, तो वो सब फ्लाई करेंगे. और हम और भी जो ऑपरेटर्स हैं उनको लाने की कोशिश कर रहे हैं, जैसा मैंने अभी बताया. और हम लोग एक पैरेलल रनवे भी बना रहे हैं, तो नासिक कनेक्टिविटी बढ़ेगी और उसको बढ़ना भी चाहिए, तभी इंडस्ट्री और नासिक सिटी डेवलप करने वाला है.
सर, कार्गो के बारे में भी।
कार्गो हमारा अभी नासिक में एक जो हेलकॉन है, जो कंटेनर कॉरपोरेशन एक गवर्नमेंट का अगेन एक उपक्रम है रेलवे के अंडर में और एच एल ने टुगेदर हेलकॉन शुरू किया है, वहाँ से हम डायरेक्ट एक्सपोर्ट कर रहे हैं. तो पूरा एक full Airbus A three twenty cargo converted aircraft जाता है. करीब करीब पचास फ्लाइट हम इस साल में कर चुके हैं. तो यहाँ से डायरेक्ट नासिक से कस्टम क्लियर होकर दूसरे दूसरे कंट्री में चला जाता है, जो शॉर्टेस्ट और बहुत कन्वीनियंट है. तो ये एक फैसिलिटी अवेलेबल है जिसको और डेवलप करने का अभी चांस है और इस रनवे का पूरा यूटिलाइजेशन होगा. और अभी इंडिगो ने कोरियर फैसिलिटी शुरू करी है, तो नासिक कनेक्टिविटी मटेरियल्स के लिए एज वेल एज पैसेंजर के लिए बहुत अच्छी होगी.
जिंदाल सॉ लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखरन यांनीही आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
सर, आज इंडेक्स का इधर इनॉग्रेशन हुआ है, क्या बताएंगे?
See, this is uh, one of the NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nasik, it is getting exposed through this uh, exhibition. We have to be thankful to the NIMA and uh, uh, we know each other. And Nasik is one of the best place, climate wise or the talent pool wise, it is Better place.
Nashik में ये नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में.
Yeah. In Nashik में automatically investment will come. In fact, uh, for the Jindal, we are uh, already one project, uh, two hundred fifty crores plus, we are uh, under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with uh, new projects uh, from the Jindal. Automatically, uh, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nasik will grow in industrial aspects.
Okay.
या औद्योगिक महाकुंभाचे प्रमोटर आणि निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी प्रदर्शनाचा हेतू विशद केला.
Nashik Industries and Manufacture Association निमाच्या वतीने भरवण्यात येणारा निमा इंडेक्स हे सहा वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नाशिकमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण दोनशेपेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या चार दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या, इथं या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
या प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याला प्रायोजक टी डी केचे व्यवस्थापकीय संचालक प्रबल रे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग उपस्थित होते. सहा वर्षाच्या कालखंडानंतर हे प्रदर्शन होत असल्याने गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याबरोबरच उद्योजकांना आपली उत्पादने जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर पाठवण्याची संधी उपलब्ध व्हावी, नवोदित उद्योजकांना त्यांचे कलाविष्कार सादर करता यावे, नवीन स्टार्टअप्सला प्रोत्साहन मिळावे हा प्रदर्शनाचा मुख्य हेतू आहे. या प्रदर्शनाची ठळक वैशिष्ट्ये पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. वॉटरप्रूफ डोमची उभारणी, उद्योजकांमध्ये कमालीचा उत्साह. एकोणीसशे त्र्याण्णव पासून छोट्या स्वरूपात तसंच मंडपामध्ये सुरू झालेल्या निमा प्रदर्शनाने गाठले उत्तुंग शिखर. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वॉटरप्रूफ डोममध्ये आता हे प्रदर्शन भरू लागले.
दोन हजार बारा साली भरवण्यात आलेल्या प्रदर्शनांची उद्योग जगतात खूप चर्चा झाली होती. दोन हजार अठराचं प्रदर्शन तर मुंबईत भरवून निमाने औद्योगिक क्षेत्रात आम्ही राज्यातही नेतृत्व करू शकतो हे सिद्ध करून दाखवले. कनेक्ट, कोलॅबरेट आणि क्रिएट या त्रिसूत्री थीमवर आधारित प्रदर्शनात पाचशेहून अधिक उद्योजकांनी आपला सहभाग नोंदवलाय. चार दिवसात प्रदर्शनाला दीड लाखांहून अधिक लोक भेट देण्याची शक्यता आहे. प्रदर्शनातील mechanical, electrical, electronics, I T, I T S, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा, वित्त, शिक्षण, पर्यटन तसंच खास आकर्षण म्हणजे ई व्ही व ए आयची विविध उत्पादने तसंच ई व्ही वाहनांचे स्टॉल्स लोकांचे आकर्षण केंद्र आहे. कर्ज प्रकरणांसह विविध सुविधा एकाच छताखाली उपलब्ध होणार असल्याने उद्योजकांना एक प्रकारची आगळी संधी उपलब्ध होणार आहे. दीपक बिल्डर्स डेव्हलपर्स या प्रदर्शनाचे प्रायोजक असून टी डी के, मुख्य H L, S K D S P L, Bedmutha group, Jindal, gratitude, W O W, Magnum hospital हे सुद्धा सहप्रायोजक आहेत. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र आहिरे, दिलीप वाघ, हेमंत खोंड, कैलास पाटील, नितीन आव्हाड, नाना देवरे, कुंदन दरंगे यांच्यासह निमाचे कार्यकारी सदस्य प्रयत्नशील आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.